शिवराज्याभिषेक सोहळा. सह्याद्रीची छाती गर्वाने फुगली आणि दिल्लीची मान शरमेने झुकली, जेव्हा मराठी मुलखाचा स्वतंत्र राजा झाला. ही गोष्ट काही सामान्य नव्हती. स्वराज्य काही मिळकतीचे राज्य नव्हते. ते असंख्य मावळ्यांच्या रक्ताने व शिवाजी महाराजांच्या अथक प्रयत्नाने तयार झाले होते. शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी अवघ्या वयाच्या 14व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतली होती. स्वराज्य निर्माण करणे ही गोष्ट काही सोपी नव्हती. त्यांना निजामशाही व विजापूरच्या आदिलशाही तसेच पोर्तुगीज, डच यांच्याशी दोन हात करावे लागणार होते. 18 पगड जातीच्या मावळ्यांना एकत्र करून त्यांच्यात स्वाभिमान निर्माण करावा लागला. अफजलखानाचा वध, शाहिस्तेखानाची फजिती, आग्र्यावरून सुटका अशा कित्येक प्रसंगांना शिवाजी महाराजांना सामोरे जावे लागले. रयतेच्या सुखासाठी किल्ले बांधावे लागले. अथक प्रयत्न करून शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभे केले. परंतु शिवाजी महाराज इतर परकीय सत्ता शिवाजी महाराजांना राजा म्हणायला तयार नव्हत्या. त्यामुळे शिवाजी महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घ्यायचे ठरवले. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची तयारी कितीतरी महिने आधीच चालू होती. त्यांच्या राज्याभिषेकाची निश्चित अशी काही परंपरा नव्हती. काही विचारवंतांनी प्रथा परंपरांचा अभ्यास केला. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची देशभरातील ब्राह्मणांना निमंत्रणं गेली. जवळपास 1 लाख लोक शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी रायगड किल्ल्यावर जमले होते. 4 महिन्यांसाठी त्यांच्या राहण्याची उत्तम सोय करण्यात आलेली होती. त्यांना रोज मिष्टान्न मिळत असे. सरदार, राज्यातील श्रीमंत व्यक्ती, व्यापारी तसेच सामान्य जनता असे सगळे शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी जमा झाले होते. शिवाजी महाराज प्रत्येक दिवशी नवीन विधीत गढून जात होते. त्यांनी सर्वप्रथम जिजामातांचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर महाराजांनी विविध मंदिरात जाऊन देवदर्शनं घेतली. देवकी दर्शनं घेतली. पूजा केली व 12 मे 1664 रोजी परत रायगडावर आले. तुळजापूरला भवानी मातेच्या दर्शनाला जाण्यासाठी शक्य नव्हते. म्हणून शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर स्थापन केलेल्या भवानी मातेच्या दर्शनाला गेले व 1.25 मन सोन्याची छत्री भवानी मातेला अर्पण केली.
11 मेला पुन्हा ते रायगडावर आले. धार्मिक विधीत गुंतून गेले व 28 मेला शिवाजी महाराजांनी प्रायश्चित्त केले व जानवे परिधान केले. दोन राण्यांसोबत पुन्हा विवाहविधी केला. त्यावेळी गागाभट्ट यांना 7000 होन तर इतर सर्व ब्राह्मणांना मिळून 17,000 होन दक्षिणा दिली. दुसऱ्या दिवशी महाराजांचे सोने, तांबे, चांदी, कथील, जस्त, शिसे आणि लोखंड अशा सात वेगवेगळ्या धातूंनी वेगवेगळ्या तुळा करण्यात आल्या. याशिवाय मीठ, गूळ, वस्त्र, कापूर, खिळे आणि तूप, फळे इत्यादींच्या तुला करण्यात आल्या. 6 जून 1674ला राज्याभिषेक झाला. या दिवशी पहाटे उठून मंत्रोच्चाराने आणि संस्कार करून कुलदेवतेला स्मरून राज्याभिषेक सुरू झाला. गागाभट्ट व इतर ब्राह्मणांना यावेळीही वस्त्र आणि आभूषणे भेट देण्यात आली. यावेळी महाराजांनी शुभ्र वस्त्र परिधान केली होती. गळ्यात फुलांच्या माळा घातल्या होत्या. राज्याभिषेकात राजाचा राज्याभिषेक व डोक्यावर छत्र धरणे या प्रमुख दोन विधी होत्या. सोन्याने मढवलेल्या सिंहासनावर शिवाजी महाराज बसले. शेजारी उपरण्याने साडीचे टोक बांधलेल्या सोयराबाई होत्या. दुसऱ्या मंचावर बाळ संभाजीराजे होते, थोडेसे पाठीमागे बसलेले. अष्टप्रधान मंडळातील आठ प्रधान गंगा, यमुना यांसारख्या नद्यांतून पाणी आणलेले पाण्याचे जलकुंभ घेऊन उभे होते. त्यानंतर जलकुंभांनी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केला. त्यावेळी मंत्रांनी आणि विविध वाद्यांनी आसमंत दरवळून गेला होता. 16 सुवासिनींनी पंचारती केली. त्यानंतर शिवाजी महाराजांनी लाल वस्त्र परिधान केले. अलंकार, जड जवाहिरे परिधान केले. फुलांच्या माळा घातल्या, मुकुट धारण केले. तलवार व धनुष्यबाणाची पूजा केली. मुहूर्ताच्या वेळी राजसिंहासनाच्या दालनात प्रवेश केला. राज्याभिषेकाचे दालन हिंदू परंपरेनुसार 32 शकुन चिन्हांनी सजवलेले होते. सिंहासन 32 मन सोन्याने मढवलेले होते. शिवाजी महाराज सिंहासनावर आरूढ झाले. 16 सवाष्णींनी त्यांना ओवाळले. ब्राह्मणांनी मंत्रोच्चार केला. जनतेने शुभाशीर्वाद दिला. शिवाजी महाराज की जय अशा घोषणा दिल्या. सोन्या चांदीची फुले उधळण्यात आली. विविध तालवाद्य, सुरवाद्य यांच्या निनादात आसमंत दरवळून गेला. ठरल्याप्रमाणे कित्येक गडावरून तोफा डागल्या गेल्या. मुख्य म्हणजे गागाभट्ट यांनी पुढे येऊन शिवाजी महाराजांच्या डोक्यावर मोत्याचे झालर ठेवत शिवछत्रपती असा उच्चार केला. शिवाजी महाराजांनी उपस्थित असलेल्या सर्वजणांना खूप भेटवस्तू दिल्या. त्यांनी एकूण 16 प्रकारचं महादान केलं. त्यानंतर विविध मंत्रिगणांनी सिंहासनापुढे जाऊन महाराजांना अभिवादन केले.
छत्रपतींनी त्यांना त्यावेळी विविध पदे, नियुक्तिपत्रे, वस्त्रे, घोडे, रत्न, हत्ती आणि शस्त्रे इतके दान केले. हे सर्व सकाळी 8 वाजता संपलं. समारंभ आटोपल्यावर शिवाजी महाराज एका देखण्या घोड्यावर बसून रायरेश्वराच्या मंदिराकडे गेले. तिकडून हत्तीवर स्वार होऊन त्यांची मिरवणूक रायगडाकडे काढण्यात आली. इतर दोन हत्तींवर भगव्या जरीपटका आणि भगवे झेंडे घेऊन सेनेचे प्रतिनिधी होते. सोबत अष्टप्रधान व इतर सैन्य होते. रायगडावर मिरवणूक जात असताना सामान्य जनतेने चुरमुरे, फुले उधळून आनंद साजरा केला. दिवे ओवाळले. रायगडावरील प्रत्येक मंदिरांमध्ये जाऊन दर्शन घेऊन महाराज महालात परतले. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी शिवरायांनी दोन मराठी शब्दकोश तयार करून घेतले. शिवराई चलनात आली. सार्वभौम राष्ट्राला राजा मिळाला. इतर परकीय सत्तांवर आता खऱ्या अर्थाने वचक बसली. शिवाजी महाराजांची कीर्ती सर्वदूर पसरली. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाविषयी सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्सद्वारे नक्की सांगा. साधे सत्य या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.